तर मित्रांनो, समोर जे दावण बघत आहात आपण, खिलार बैलाची दावण आहे. पाथरी या बाजारातली ही दावण आहे, बघू शकता. तर आपण या दावणीचे जे बैल आहेत त्यांची किंमत आपण व्यापाऱ्यांना अंदाजे किंमत विचारणार आहोत. बघू शकता. तुमचे ने?
हो.
बरं, काय नाव आपलं?
विकास पांगरे.
विकास पांगरे. गाव?
अंबड.
अंबडचे तुम्ही?
हम्म.
ठीक आहे. आज किती आणले होते बैल?
बैल आठ.
आठ बैल आणले होते.
हो.
ठीक. किती विकले?
दोन विकले.
एक जोडी विकली समजा.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. आता एक नंबरची जोडी आहे, हे किती दात आहेत?
हा.
सम
ते सात, ते चार सहा देत.
तो चार जाते, हे सहा जाते.
येऊ सहा, येऊ चार आहे.
बरं बरं. चालतात का गॅरंटी?
हो.
किती किंमत सांगताय?
यायचे नव्वद हजार.
नऊ हजार सांगता जोडीचे. गिऱ्हाईकानंतर कमी जास्त होईल.
हा, सत्तर पंच्याहत्तर पर्यंत होती.
ठीक आहे, ठीक आहे. आणि ही जोड?
त्याचे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये.
हा.
दातार कसे आहेत?
हे दोन चार.
दोन चार. बाय समोर घे. एक दोन दात, एक चार दात आहे.
हो.
पण गॅरंटेड असते दोन दोन्ही पण.
हो, चालते.
चालेल का? ठीक आहे, ठीक आहे. आणि हे ह्या जोडीचे?
त्याचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये.
हम्म.
बरं, किती दात आहे ते?
ते चार चार.
चार चार दात आहे. ऐंशी हजार रुपये. ठीक आहे, ठीक. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे बैलाच्या किमती आहेत. बैलाची क्वालिटी बघून किमती असतात. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
पंच्याण्णव अकरा सत्याहत्तर
पंच्याण्णव अकरा सत्याहत्तर त्र्याण्णव एकोणनव्वद.
त्र्याण्णव एकोणनव्वद एकोणनव्वद.
तर मित्रांनो, ज्यांना बैल खरेदी करायचे असेल त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही नक्कीच बैल खरेदी करू शकता. पाथरी या बाजारातली ही दावण आहे. विशेष म्हणजे हे व्यापारी जे आहेत हे अंबड तालुक्यातलेच आहे. धन्यवाद.